विधीतज्ञ राज्यसभेवर खासदार आहे आपल्या जिल्ह्याचा हा बहुमान आहे कारण की अशा पद्धतीनं एखाद्या विधीतज्ज्ञाला या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातून पहिल्या वेळेस मला ते वाटतं स्वातंत्र्यानंतर कोणीतरी राज्यसभेवर राष्ट्रपती नियुक्त होत आहे हे जिल्ह्याचा बहुमान आहे ते कोणत्या पक्षाचे कोणत्या याच्या याच्यापेक्षा एक माणसाला जो सन्मान मिळाला तो जळगाव जिल्ह्याचा सन्मान आहे जळगाव जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने मी त्यांचं खूप अभिनंदन करतो बारा किल्ल्यांना ऐतिहासिक दर्जा मिळालेला आनंदाची गोष्ट आहे हे एक पूर्वीच बालपाळत ते आता झालंय आणि याच्यामुळे सगळ्या देशात आनंद आहे काल गिरीश भाऊंनी म्हटलेलं आहे की आ, ते नाराजच आहेत त्यांच्यामध्ये कोल्ड वॉर पण सुरू आहे असं त्यांनी म्हटलं आहे तर तुम्ही त्यांना पक्षात घेण्यासाठी काही प्रयत्न करणार का हे बघा अजून आपण असं काही म्हणू शकत नाही की शेवटी ही प्रक्रिया असते प्रत्येक पक्षामध्ये नेता बदल करण्याची त्यामुळे असं मी मला तर काही जाणवत नाही पण असं असले तर ते जर नाराज असतील आणि त्यां त्यांची जर कुठे जाण्याची इच्छा असेल तर आम्ही प्रयत्न करू महापालिकेचे ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत सुद्धा मला त्याच्यातलं काही माहित नाही अजित पवार गटाचे जे आहे गुलाबराव देवकर हे आता मोठ्या संकटात सापडल्याचं ठेवलेलं सा, आहे मी तर अजितदा पहिले सांगितलं होतं यांना घेऊ नका अजून सुरुवात आहे अजून तर दहा एक प्रकरण आहे माझ्याकडे असे जे अनियमितनं नाही त्यांनी भ्रष्टाचार केल्याचे दहा प्रकरण लोकांकडे पेंडिंग आहे पण हे सत्तेमध्ये जाऊन हे दाबण्याकरताच ते पक्षांतर त्यांनी केलेलं आहे अजून तर मजूर फेडरेशनचे पैसे कसे काढ केलेले आहेत इतर लोकांचे पैसे खाल्लेले कसे आहेत मजुरांचे पतसंस्थेचे पैसे कसे काढलेले आहेत कोर्टामधल्या केसेस अजून पेंडिंग आहे त्यामुळे हे आपलं भ्रष्टाचार लपवण्याकरता कोविड संपला तरी हा माणूस अठ्ठावीस लाख रुपये त्याच्या दवाखान्याचा भाडा घेतो आहे अठ्ठावीस लाख रुपये आणि त्याला हसन मुश्रफनी स्टे दिला असं मला माहिती आहे त्यामुळे अजून आम्ही ते बघू पण असं होत असेल तर ते चुकीचं आहे म्हणजे चुकीच्या माणसाला पाठीशी घालणं हे फार रॉंग आहे शिंदेच्या पाच आमदारांची चौकशी करावीच्या मार्फत अशी मागणी संजय राऊतांनी केलेली आहे उदय सामंत त्याच्यानंतर बाकीचे त्यांच्या म्हणण्याला काय त्यांनी मागणी करावी जे काय तथ्य असेल ते निघेल त्यांनी म्हणावं म्हणजे सगळं काही हालतं असं नाही आहे संजय गायकवाड असतील संजय शिरसाट असतील शिंदे गटाचे नेते एकामधून एक कुठल्या तरी वादात सापडतात हा निवड माझं तरी असं मग ते लोकप्रतिनिधीने सगळ्या गोष्टी संयमाना केल्या पाहिजे आणि आपल्याकडे आपल्याला सगळ्या समाजाचं लक्ष असतं तर त्या पद्धतीनं आपण हे केलं पाहिजे काही काही वेळेस ओघा हो ओघामध्ये माणसाकडनं बोलतानाही चूक होऊन जाते वागताना चूक होते ती लोकं समजून घेतात पण काही चुका ज्या नजरेचे समोर दिसतात जे, जे समाजालाही पटत नाही तर आमच्यासारख्याने सुद्धा या गोष्टीचा बोध घेतला पाहिजे बघायला गेलं अद्यापही पालकमंत्रीचा तिढा सुटलेला नाही नेमकं कोणत्या पक्षाचा पालकमंत्री अजून मला काही सांगता येत नाही ते वरती मंडळी बघतील माझा त्याच्यात काहीच रोल नाही रोहित पवारांवरती ईडीने पुरवणे अहवाल परत सादर केलेला रोहित पवारांवर आरोप